जय शिवराय मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज 1 जून आणि आज 1 जूनपासून 6 नियमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता ते 6 नियम कोणते आहेत जे आजपासून लागू होणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघूया मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे 1 नंबरचा नियम, तुम्ही जर आधार पॅन लिंक केलं नसेल तर त्यासाठी तुम्हाला 31 मे 2024 ही तारीख देण्यात आली होती. आणि आता जर तुम्ही तुमचं आधार पॅन लिंक नसेल तर तुम्हाला 1000 रुपये दंड आणि TDS तुम्हाला GST सहित भरावा लागणार आहे. हा पहिला नियम आहे मित्रांनो. ज्यांनी आधार पॅन लिंक केलं नव्हतं, सरकारने वेळोवेळी त्यांना मुदत वाढ देण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये त्यांनी 31 मे ही तारीख म्हणजे कालची तारीख ही शेवटची तारीख ठेवण्यात आली होती. तर मित्रांनो, आता त्या पॅन कार्ड आधार कार्ड लिंकमध्ये तुम्हाला 1000 रुपये दंड, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला लागणारा व्यतिरिक्त खर्च म्हणजे TDS वगैरे तुम्हाला आजपासून भरावा लागणार आहे. तर मित्रांनो, 2 नंबरचं जे नियम बदलणार आहे तो म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स संदर्भात आहे. मित्रांनो, पहिले तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स जर काढावं लागत असेल तर ऑनलाईन करावं लागत होतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी ड्रायव्हिंग टेस्ट म्हणजे जे वाहन तुम्हाला चालवून दाखवावं लागत होतं त्यासाठी तुम्हाला तुमच्या RTO ऑफिसला जावं लागत होतं. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तुम्हाला आता वाहन चालवण्यासाठी किंवा वाहन चालवण्याची जी प्रक्रिया असते, जी टेस्ट असते, ती टेस्ट देण्यासाठी तुम्हाला RTO ऑफिसला जायची गरज नाही. आता त्यासाठी त्यांनी काही ड्रायव्हिंग स्कूल यांची निवड केलेली आहे. आता तिथेच त्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये तुमची ती टेस्ट घेतली जाणार आहे आणि तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन हे दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, हे 2 नंबरचं नियमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, 3 नंबरचा नियम म्हणजे तुम्ही जर तुमच्या लहान मुलांचे आधार कार्ड 10 वर्षापूर्वी काढले असतील, म्हणजे लहान असताना जर काढले असतील आणि त्यांना 10 वर्ष पूर्ण झाले असेल तर तुम्ही ते आधार कार्ड अपडेट करून घ्या असंही तुम्हाला सांगण्यात आलं होतं. याबद्दल आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिलेही व्हिडिओ दिला होता मित्रांनो, कशा प्रकारे अपडेट करायचं आहे, काय करायचं आहे. तर मित्रांनो, ते जर तुम्ही अपडेट केलं नसेल तर ते आधार कार्ड अवैध ठरवल्या जाणार आहेत. हे 1 जूनपासून नियमात बदल करण्यात आलेला आहे. 4 नंबरचा जो नियम आहे मित्रांनो, जर तुमच्याकडे जनावर असतील म्हणजे बैल, गाय, म्हैस असं जे तुमच्याकडे जनावर असेल ते जनावर जर तुम्हाला आता बाजारात विकायचं असेल तर तुम्हाला त्यांच्या जो कानाला बिल्ला बॅच लावलेला असणं बंधनकारक करण्यात आलेले आहे. जर तुमच्या जनावराच्या कानाला बॅच किंवा बिल्ला लावलेला असेल तर ते जनावर तुम्ही तुमच्या बाजारामध्ये विकू शकत नाहीत. हा झाला चौथा नियम मित्रांनो. पाचवा नियम, जे गॅस धारक महिला आहेत, म्हणजे उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्यांना गॅस मिळाले होते त्यांच्यासाठी 31 मे ही तारीख ठेवण्यात आली होती. मित्रांनो, त्यांनी त्यांची ई-KYC करून घ्यायची होती. त्यांनी जर ई-KYC केली नसेल तर जर सरकारमार्फत आता गॅस सिलेंडर जे 900च्या जवळपास महिलांना पडत आहे त्याच्यामध्ये सरकारने 300 रुपये सबसिडी ही देऊ केलेली आहे आणि ती 300 रुपये सबसिडी वजा करता तुम्हाला ते गॅस सिलेंडर जवळपास 600 रुपयाच्या किमतीमध्ये मिळत होतं. तर मित्रांनो, गॅस सिलेंडरची जी सबसिडी आहे ती कंटिन्यू चालू ठेवण्यासाठी तुम्हाला ई-KYC करण्यासाठी वारंवार सूचना देण्यात आलेल्या आहेत. पेपरमार्फत त्यांचे बातम्याही देण्यात आलेल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी 31 मार्च 2024पर्यंत ई-KYC केले नसेल, आता त्यांची तारीख वाढली किंवा नाही वाढली, पण 31 मे 2024 ही तारीख देण्यात आली होती. ज्यांनी ज्यांनी ई-KYC केले त्यांना 300 रुपये सबसिडी ही मिळणार आहे. ज्यांनी ई-KYC केली नाही त्यांना 300 रुपये सबसिडी उज्ज्वला गॅसवरती मिळणार नाही. आणि मित्रांनो, सहावा बदल म्हणजे आजपासून पेट्रोलच्या दरामध्ये काहीतरी बदल होण्याची शक्यता आहे. मेन अपडेट अजून आलेलं नाही. जे अपडेट आलं तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी अपडेट दिलं जाईल. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे 6 नियम आहेत जे आज 1 जून 2024 पासून बदल केले जाणार आहेत. तर मित्रांनो, छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेतकरी मित्रापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.